कोल्हापूर महापालिकेतील रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्यासाठी सकारात्मक पावले उचलावीत, अशा सूचना राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी महापालिका प्रशासनाला दिल्या. यावेळी राजेश क्षीरसागर म्हणाले, शहरातील घरफाळ्याबाबत जी सर्वेक्षणे हाती घेतली आहेत ते अत्यंत काटेकोरपणे करावे. ज्या ठिकाणी विनापरवाना बांधकामे झाली आहेत त्यांच्यावर कारवाई करावी. कोल्हापूर शहरातील झोपडपट्टीधारकांना प्रॉपर्टी कार्ड देण्याबाबत सुरू असणारी प्रक्रिया अधिक गतिमान करावी. कोल्हापूर महापालिकेला शासनाकडून प्राप्त झालेल्या निधीतून सुरू असलेल्या कामांना गती देऊन ती कामे लवकरात लवकर पूर्ण करावीत. महापालिकेच्या विविध विभागांमध्ये काम करणारे 500हून अधिक रोजंदारी कर्मचारी आहेत. या कर्मचाऱ्यांना सोलापूर आणि परभणी पालिकेच्या धर्तीवर कायम सेवेत होण्याबाबत नियमोचित कार्यवाही करून अहवाल सादर करण्याचे आदेश नगर विकास विभागाने महापालिकेला दिले आहेत. त्यानुसार याबाबतचे काम अंतिम टप्प्यात आहे. यात महापालिकेने सकारात्मक पावले उचलावीत, अशा सूचना केल्या. बैठकीला आयुक्त के. मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे आदी उपस्थित होते.